नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
बातमी आहे वसईवरनं. ओला कार चालकाने 5 वर्षाच्या मुलाला चिरडले, अपघातात मुलगा गंभीर जखमी. आज सकाळी 10 वाजून 21 मिनिटांनी शिवभीमनगर नाईकपाडा वाळीव वसई पूर्व येथे मोकळ्या जागेत कार क्रमांक MH 01 EM 3245 एका प्रवाशाने ओला ॲपद्वारे बुक केली होती. चालक व प्रवासी गाडीत बसल्यानंतर 5 वर्षीय राघव कुमार चव्हाण उर्फ छोटू गाडीसमोर येऊन चिखलात खेळायला बसला. तेव्हा समोर बसलेला मुलगा आहे हे लक्षात न घेता कार चालकाने निष्काळजीपणे कार चालवली आणि तेथून पळ काढला. तिथे उपस्थित लोकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही न ऐकता निघून गेला. तेथील लोकांनी ओला बुक केलेल्या व्यक्तीशी संपर्क साधला असता त्याने गाडी चालकाला घेऊन येत असल्याचे सांगून मोबाईल बंद केले. सध्या बाळाला वाळीव येथे वाळादेवी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्याच्या हाताला, डोक्याला आणि छातीवर जखमा झाल्या असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. हे सर्व दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झालेले आहेत, पाहूयात.
अशाच विविध माहिती जाणून घेण्यासाठी मेमन फास्ट न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.